मी खरं तर कथक नृत्यांगना आहे, पण नृत्य शिकत असताना साहित्य, चित्र, शिल्प ह्यांच्याशी जी नाळ जोडली गेली आहे त्यामुळे कधीतरी कविता लिहित असते. माझी जी आजची कविता आहे त्या संदर्भातल्या ग्रेसांच्या चार ओळी मला फार श्रेष्ठ वाटतात आणि त्यांची काव्य प्रतिभा फार श्रेष्ठ वाटते. त्या ते म्हणतात, सांज घनांच्या मिटल्या ओळी मिटले माझे नयन निळे, सांज घनांच्या मिटल्या ओळी मिटले माझे नयन निळे, शिरीष फुलांच्या शय्येवरती क्षितिजावरचे रान जळे, शिरीष फुलांच्या शय्येवरती क्षितिजावरचे रान जळे. माझी कविता आहे ह्याच प्रेरणेतनं जन्म घेतलाय ज्या कवितेनं, ती कविता म्हणजे रूप नावाची कविता आहे. सांजवेळेचं वर्णन आहे. सुगंधित अशी रात्र जिथे चांदण्यांचा सडा, सुगंधित अशी रात्र जिथे चांदण्यांचा सडा, पारिजात हलवतो आकाश मनमोकळा. सुगंधित अशी रात्र जिथे चांदण्यांचा सडा, पारिजात हलवतो आकाश मनमोकळा. उंच हळूहळू पावसांचे थेंब भिजविती पानांचे हिरवे कर, हळूहळू पावसाचे थेंब भिजविती पानांचे हिरवे कर, झुळझुळे पवन अन शहारून टाके फांद्यांचे ते तन. उंच उंच झोका घ्यावा तसा झुलतो ऋतू, उंच उंच झोका घ्यावा तसा झुलतो ऋतू, मोर पिसा परी निळे त्याचे अंतरीचे हसू. काळ्या काळ्या मातीचा जिच्या गालावर तीळ, काळ्या काळ्या मातीचा जिच्या गारा गालावर तीळ, सूर्यासही भुलवते, सूर्यासही भुलवते हिचे जांभळे हे रूप, सूर्यासही भुलवते हिचे जांभळे हे रूप. धन्यवाद.